नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे the Maharashtrian couple. आज हा ह्या वर्षाचा शेवटचा संडे आहे, कारण की आज 31st आहे आणि उद्या तर इन ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना हॅपी न्यू इयर, कारण की हा व्हिडिओ तो उद्याच पोस्ट होईल.
Fisherman village.
तर आज संडे आहे, सुट्टी आहे. मागे यूट्यूब चालू आहे. ॲक्च्युली मी राहीचे व्हिडिओ बघतो. तो लता मंगेशकरच्या गावी गेला होता, ते मला मूळगाव बघायचं होतं, ते गोव्यामध्ये. हे व्हिडिओ मी नंतर करीन, काय पॉज करतो एक मिनिट. रिमोट कुठे?
पद्धतीने असा
ॲक्च्युली मध्येच मी व्हिडिओ स्टार्ट केला माझा पण. तर आज संडे, तर आज संडे असल्यामुळे आम्ही नॉर्मली संडे, अरे बंद नाही आलं, वन सेकंड.
गोव्याला आणि गोव्याला कुठे आलाय? फिशरमॅन विलेज या इथे आलोय मी.
तर आज संडे असल्यामुळे आज थोडा नॉनव्हेजचा बेत करायचा प्लॅन आहे. तर मी बऱ्याच दिवसापासून यूट्यूबवरती तिसरे मसाला किंवा शिंपल्या, तुम्ही काय म्हणता, शिवले, जे पण काही म्हणता, तर आज माझं ते खायचं खूप मन करतंय. तर मी इकडनं अंबरनाथवरनं ते शिंपल्या घेणार आहेत आणि मम्मीला आता फोन केला की आई आज बनवून जाऊन दे, तर आई बोली घेऊन ये आणि बघू कुठली बाकी कुठली मच्छी मिळते का बघतो. मोस्ट प्रॉब्ली कोळंबी किंवा पापलेट घेऊन जाईल आणि जर जमली तर रेसिपी दाखवेन, कारण रेसिपी जर बघायची असेल तर ऑलरेडी माझ्या चॅनलवरती रेसिपी मम्मीनेच बनवली होती. तर सगळ्यांना इन ॲडव्हान्समध्ये happy new year. Kritika actually आतमध्ये थोडंसं भांडी घासते, म्हणजे निघायचं ना आम्हाला, मग सगळं बंद करून निघणार आम्ही. आणि हो, तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहून गेली. मी तुम्हाला माहिती आहे मध्ये आपल्या इथे जे झाडं होती ती लावली होती, त्याच्यामध्ये त्यांची थोडीशी हालत दाखवतो काय झालं एक मिनिट. आणि हे बघा, गुलाबाच्या झाडाला मस्त गुलाब आला यार, आणि अजून एक कळी. आणि ही तुळस आम्ही नवीन आणली परवा दिवशी, कारण की जेवढे पण तुळस आणल्या त्या सगळ्या मेल्या. हे जास्वंदचे झाड आहे, थोडंसं जे पानं ना यार खराब व्हायला लागली, त्याला एक कळी आहे. आणि हे जे जास्वंदीचं झाड आहे ना, हे खूप खराब झालं, पण मी आता त्यांना एक काय बोलतो ते फवारणी असते ना, काहीतरी होतं आर्टिफिशियल फर्टिलायझर काहीतरी, ते मी टाकलं तर थोडंसं बरं झालं. आणि आम्ही ना इथं थोडी माती इथं अशी धुवायची, कारण मी ह्याच्या कुंडीमध्ये ना माती काढली, तर थोडं बॅल्कनी धुवून टाकीन. तर हे बघा झाड दिसतंय का, हे ना ॲक्च्युली गोंड्याचं झाड आहे. आम्ही गावावर ना बायच्या गावी गेलो होतो ना, तर तिकडे ते गोंड्याचं फुल होतं, त्याच्या पूर्ण बिया टाकलेल्या आहे, तर खूप आलं होतं, पण हे सगळं कबुतरांनी काढून टाकलं. आता हे एवढेसे राहिले आहेत, 1 2 3, बघू आता कसे किती मोठे होतात. बाकी गुलाबाचं झाडलाच कळ्या येतात जास्त करून. आणि हो, जर कोण थोडे एक्सपर्ट असतील ना हे प्लांट्समध्ये, तर प्लीज मला सांगा. मी आता ही ॲक्च्युली तिसरी चौथी तुळस आहे, राहतच नाही तुळस, मला काही समजत नाही. म्हणजे एखाद दोन हफ्ते राहते आणि मग सुकते. बाकीची झाडं बरे राहतात, म्हणजे काय असतं का रिझन, म्हणजे सांगा. म्हणजे आम्ही पाणी जास्त टाकतो की कमी टाकतो त्याच्यामुळे. काही जण आता ते समजत नाही पाणी केवढं टाकायचं, कधी कधी जास्तच पडतं आमच्याकडनं.
आणि तुमचा संडेचा काय प्लॅन आहे ते पण आम्हाला सांगा. आता मोस्ट प्रॉबेबली 31st सगळ्यांकडे पार्टीचा म्हणजे मूड असेल रात्री. नॉर्मली आम्ही कल्याणला कसं ना पहिले पावभाजीचा असायचा आमचा प्लॅन 31stला. पावभाजी म्हणजे स्पेशल पावभाजी, कोल्ड्रिंक आणि सगळे एकत्र यायचे. आता बघू, आता मी जातो कल्याणला, पहिले घरी जाईन, मग दिशांकडे जाईन, थोडा टाइमपास करीन आणि जसं जसं दिवस जातो तसं तसं करीन. आणि हो, एक गोष्ट, मी यावर्षी तर रेग्युलर नव्हतो, पण I promise, मी हा शेवटचा प्रॉमिस देतोय, मी 1 Jan 2024 पासून दर वीकला खोकली स्वतः तर करणार नाही, पण मी तुम्हाला नक्की प्रॉमिस करतो, दर वीकला मी ॲटलिस्ट 3 व्हिडिओ तरी अपलोड करेन दर वीकला. म्हणजे जे पण वीक येतील त्याला 3, I promise 3 तर कन्फर्मच करेन. जर 3पेक्षा जास्त आले तर ठीक आहे, पण 3 तर 3 करेन. मी स्वतःला एक ते बोलतात ना, ठरवलंय आतून की नाही यार यूट्यूब करायचं, तो काही नाही, मला आवडतं करायला, पण यार हे ऑफिसच्या कामामुळे ना सगळं यार विसरून जातो. पण आता मी ऑफिस पण वर्क लाईफ पण बॅलन्स करणार आहे आणि ही जी यूट्यूबची लाईफ आहे ती पण बॅलन्स करणार आहे. थोडं थोडं करू, मजा येते यूट्यूब करायला, कारण बरेच जण भेटतात ना असे तर बोलतात आता व्हिडिओ का नाही करत, छान असतात छान असतात, मग छान बोललं की थोडंसं एक आतून हे येतं ना कॉन्फिडन्स की याला केला पाहिजे. तर ठीक आहे, आता जास्त बडबड नाही करत, बाकी आता फटाफट सगळं बघतो बरोबर आहे की नाही, लॉक करतो घर आणि मग डायरेक्ट बाईकने हम जाएंगे घर पे कल्याण में. ठीक है, बाकीचा व्लॉग मी कल्याण कंटिन्यू करेन. ठीक आहे, चला बाय.
चला आता आमची बाईक काढलेली आहे आणि आम्ही चाललेलो आहोत कल्याणला.
कल्याणला कसं वाटतंय आम्ही दोघांनी आज आम्ही ग्लेअर्स घातले.
लेट्स गो. हा.
काय फ्री इथे बरं आहे, फ्रीमध्ये पार्किंग, म्हणजे पार्किंगचे पैसे द्यायला नाही लागत. इधर मैं मेरा कार पार्क करेगा अभी, ये अपने अपने डील कर दिए.
चलो बाय बाय.
आणि आता मी जस्ट कल्याणला आलो. मला शिंपल्या हव्या होत्या पण ते काय मला मिळाले नाही. मी अंबरनाथला थांबलोच नाही, मी डायरेक्ट कल्याणला आलो. तर कल्याणला रामबागेत ते थोडे मच्छीवाले बसतात, त्यांच्याकडे नव्हती. मग आपल्या खडकपाड्याला आलो, खडकपाड्याला पण नाही मिळाली. पण त्याच्यात वाटते एक काकी होती ना मच्छीवाले, ते सारखे आमच्याकडे बघत होते, म्हणजे काय माहिती, ताईचे व्हिडिओ बघत असतील किंवा आमचे कदाचित कोण ते एकदम फुल हा असे ओळखलं, पण आम्ही त्यांच्याकडे गेलोच नाही.
कदाचित, कारण त्या ओळखलं त्यांनी.
आम्ही समोर एक काकी होते, त्यांच्याकडे मी सुरमई घेतली, 3 पीसच मिळाले 250 रुपीजला पाव किलो, आणि थोडीशी कोळंबी घेतली. आता शिंपल्यांचं बघू, आता मम्मी येईल ना, मम्मी बाहेर गेली, तिला विचारतो कुठे. आता वाजलं 1 आहे, आता 1 वाजता लोकांचा जेवायचा टाइम होतो <laughs> आणि मी आता मच्छी आणली. म्हणा ना तुम्ही.
आमच्याकडे हाच टाइम आहे नॉर्मल.
हां, पाहिजे आज पप्पा पण आहे, पप्पा पण कुठेतरी बाहेर गेले वाटतं. आता येतील दोघं तेव्हा मग भेटवतो मम्मीला, माझ्या हौशीला भेटवतो. आता कधी येईल काय माहिती आहे, माझी हाऊस गेली काही माहीत नाही माका. ए चॉकलेट, ए डापूचन यायला काय चॉकलेट खाते, चला. आणि हा आमचा कल्याणचा मस्त, तुम्ही अंबराचा देवारा बघितला ना, कल्याणचा आहे हा. ॲक्च्युली मी या देवाऱ्याबद्दल थोडं सांगतो, म्हणजे माझ्या मम्मीचं ना असं हे होतं की एक मार्बलचा मंदिर मला बाबू घेऊन येते. तेव्हा मी TCSमध्ये जॉबला होतो, तेव्हा मी तिला I think so खूप जुना आहे, ऑलमोस्ट 12-13मध्ये घेतला होता, तेव्हा 7,000ला पडला होता मला हा देवारा. आणि अशी सुंदरची स्वामींची मूर्ती आहे.
चलो होय शेफ, खाऊन घे, खाऊन घे.
आणि आता आम्ही वाटणासाठी तयारी करून ठेवलेली आहे. इन्स्ट्रक्शन देणाऱ्या मास्टरशेफ बसलेल्या आहेत आई. आणि ओलं खोबरं, कोथिंबीर, एक कांदा घेतलाय, टोमॅटो, धने आणि लसूण. आता याच्यामध्ये मिरची पावडर टाकायची आहे, पण आधी हे आम्ही वाटण करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर बेडगी मिरचीच्या जागी आपण मिरची पावडर टाकणार आहे याच्यामध्ये. चलो, आणि आमच्याकडे मच्छीवाला पण आलाय. भैया क्या है? <laughs> आणि आता आपल्याकडे हे वाटण रेडी आहे. बघा, या मिरची पावडरच्या जागी तुम्ही नॉर्मल बेडगी मिरचीसुद्धा टाकू शकता, पण आम्ही आता डायरेक्ट मिरची पावडरच केली आहे, कारण आम्हाला नेहमीच साराला लागते म्हणून. लसूण, धणे, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, ओला खोबरं आणि मिरची पावडर आणि हळद. आता हे सगळं मी मिक्सरमधून वाटून घेणार आहे आणि मग फोडणी देणार आहे. आणि अशा पद्धतीने माझं वाटण रेडी झालेलं आहे. आता फोडणी देण्याचं काम बाकी आहे. आणि इथे जी कोळंबी ठेवली आहे त्या कोळंबीचं सार बनवणार आहे, तर याला फक्त मीठ लावून ठेवलेलं आहे आणि आता सार फोडणीला देणार आहे. आणि हे आपल्याकडे साराचं वाटण. आणि कांदा थोडा शिजल्यावरती याच्यामध्ये थोडं लाल तिखट टाकलंय, कारण साराला थोडा रंग आणि तरी येते म्हणून. आता यात जाणार आहे हे वाटलेलं वाटण. आणि आता ह्याच्यामध्ये कोकम टाकणार आहे, चवीपुरतं मीठ. आणि आता ही मीठ आणि मीठ लावलेली कोळंबी.
आता याला चांगली उकळी येऊ द्यायची आणि मग त्याच्यावरती कोथिंबीर टाकलं की सार रेडी. आणि इथे आम्ही आणलेली आहे ही सुरमई. मिस्टर शरद बडेकर यांना अशी मोठी सुरमई <laughs> आवडते म्हणून आणली आहे. संध्याकाळचा मेनू वेगळा आहे, तर आता ही फ्राय करणार आहे आणि आई बनवणार आहेत भाकऱ्या, हो ना?
आणि आपली थाली रेडी आहे. हा आहे सुरमईचा मोठा पीस, भाकरी, भात आणि आपला सार, कोळंबीचा सार. आता मी जेवण करतो आणि मग तुम्हाला परत भेटतो, ठीक आहे? Happy anniversary.
5 वर्ष, 50 वर्ष, 500 वर्ष सोबत राहा.
ए तुला काय पाहिजे? हा घे काढ.
रसमलाई आहे.
दुपारचं जेवण ना एकदम अंगावर आलेलं खरंच. म्हणजे मी त्याच्यानंतर नॅचरल्समधनं ना आईस्क्रीम मागवलं, आईस्क्रीम खाल्लं आणि झोपून गेलो. संध्याकाळी 6 वाजता उठलो आणि तुम्ही थोड्या वेळापूर्वीच माझ्या बहिणीचा छोटासा ॲनिव्हर्सरीचा पार्ट बघितला, तर त्याच्यामध्ये तुम्ही केक बघितला असेल रसमलाईचा. तो मी इकडनं खडकपाडा आपला जो आहे ना मॉन्जीसच्या स्टोअरमधनं 2 केक आणले, एक ब्लॅक फॉरेस्ट आणि एक रसमलाई. पण आता आम्ही जेव्हा तो केक कट केला ना तर थोडा आंबला असतो ना, म्हणजे थोडंसं आंबट लागत होता. तर सगळेजण बोलले, म्हणजे मी एकटा नाही बोललो, बरेच जण बोलले. आणि मग मी तिकडे मॉन्जीच्या स्टोअरमध्ये गेलो आणि त्यांना सांगितलं, काका जरा तुम्ही टेस्ट करा केक. मी त्यांना बोललो मी पैसे घ्यायला आलो, पण केक टेस्ट करा, खरंच थोडा म्हणजे चांगला म्हणजे फ्लेवर नाही येते. तर ते एकदम ॲरेगेंट बोलायला लागले, म्हणजे एकदम आम्ही रोज करतो, आम्हाला माहिती आहे. अरे पण मी तुम्हाला बोललो काका मी तुमच्याकडे पैसे घ्यायला नाही आलोय, मी फक्त सांगायला की टेस्ट बरोबर नाही, जर असं कोणाला देणार असेल तर नका देऊ, बोललो की टेस्ट बरोबर नाही. अतिशय ॲरेगेंट बोलले, म्हणजे आम्ही एवढं प्रेमाने बोलतो. त्यांचा भाऊ होता एक दुसरा, पण ते खूप छान बोलत होते. पण ते काय म्हणजे I don't know, म्हणजे आज 31st आहे, लोक केक घ्यायला येतात म्हणून एकदम घाई म्हणजे गर्दी आहे त्यांच्याकडे म्हणून असं केलं काय माहित नाही. पण मी त्यांना बोललो काका बघा आम्हाला पैसे नको आहेत, हा केक इथेच ठेवा. मी तो ॲक्च्युली केक कोणाला देऊ पण नाही शकतो, कोण खाईल तर. ॲक्च्युली कृतिकाने खाल्लं ना तर तिला ॲसिडिटी झाली, मग मी तो घेऊन नाही ठेवून दिला आणि माझा खरंच मूड ऑफ झाला. माझं कसं माहिती आहे, माझं फक्त एवढंच आहे, तुम्ही एवढा मोठा स्टोअर चालवता, ठीक आहे, त्यांना पण ते बघा कंपनीमधला केक येतात, त्यांची पण चुकी नाही आहे, पण एक बोलण्याचा एक वे असतो ना, म्हणजे तुम्ही नीट पण बोलू शकता. मी तुमच्याशी भांडायला पण नव्हतो आलो ना, मी तुमच्याशी भांडलो. मी नॉर्मली विचारलं काका केकची ना टेस्ट चांगली नाही आहे, तर तुम्ही टेस्ट करून बघा का, तर ते बोलता आम्ही भरपूर केक टेस्ट केलेत, आम्हाला नाही, आम्हाला माहिती आहे आणि मला डायबिटीज आहे. अरे बोला हो डायबिटीज तुमच्या कोणी स्टाफला द्या, स्टाफने तो वरची क्रीम टेस्ट केली, बोले बरोबर आहे. आणि ऑब्व्हियसली ते बोलणार नाही मालकाच्या समोर, मालकासमोर बोलणार <laughs> केक चांगला तर ऑब्व्हियसली कामाला काढत होता. ठीक आहे, थोडंसं आज 31st हा एक बॅड एक्सपिरियन्स झाला. तर आता खाली आमच्याकडे चला ठीक आहे, हे होत राहतं, तर सांगायचं होतं मला ॲक्च्युली हे शेअर. मी खाली ना कोळंबी भात बनवतोय आणि माझी बहीण ना थोडं स्वीट डिश बनवते, म्हणजे गाजरचा हलवा, तो मला खूप आवडतो. तर आज आमची फुल मजा आहे, 31st फुल एन्जॉय करणार आहे. बाकी हा व्लॉग इथपर्यंतच. जर आवडला तर नक्कीच लाईक करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि हो, उद्या पप्पाचा बर्थडे, तर let's see, me cake आणून ठेवला आहे black forest, I don't know त्याची टेस्ट कशी असणार आहे, तो पण खराब असेल तर मग आका मूड खराब होऊन जाईल.
पप्पाचा बर्थडे. तर बर्थडे सेलिब्रेशन मी थोडासा पार्ट करेन आणि नंतर मग आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. ठीक आहे, टेक केअर, बाय बाय. चला.